भाजपच्या एका नेत्यांनी ६३व्या वर्षी चक्क चौथं लग्न केले आणि त्यांनी त्यांच्या वयापेक्षा 20 वर्ष लहान असलेल्या काँग्रेस नेत्याशी. म्हणजे बघा, ही खरंच एक भाजप आणि काँग्रेसची युतीच म्हणायची का, असा खोचक सवाल सुद्धा आता नेटकरी विचारत आहेत. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कैलास जोशी यांचे पुत्र दीपक जोशी आणि शिवराज सिंग चौहान यांच्या सरकारमध्ये मंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडे होतं. ते आता वयाच्या ६३व्या वर्षी काँग्रेसच्या पल्लवी सक्सेना या त्यांच्यापेक्षा वयानं 20 वर्षांना लहान आहेत, त्यांच्याशी त्यांनी लग्नगाठ बांधलेली आहे. त्याचे फोटो आता तुफान सोशल मीडियावरती viral होत आहे आणि त्यांची चर्चा सुद्धा आता सोशल मीडियावरती होताना दिसत आहे. राजकीय कारकिर्दीत असे काही बरेच नेते आहेत की त्यांच्या आतल्या गोष्टी बाहेर कधीच येत नाहीत आणि आल्या म्हणजे अगदी चक्क करणाऱ्याच असतात. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात जातात, त्या पक्षातून या पक्षात जातात, काही आरोप त्यांच्यावरती होतात, काही सिद्ध होतात, काही सिद्ध होत नाहीत. असं असताना एकूण एक सगळ्यात शेवटी मात्र ते म्हणतात की जनतेच्या विकासासाठी आम्ही हे सगळं केलेलं आहे असं सांगतात. फक्त आता दीपक जोशींनी हा डायलॉग वापरू नये म्हणजे झालं.